नवरा बायको काहीही होऊ शकतात, पण मित्र कधीच होऊ शकत नाही.
मला खरं खरं सांग, कसला विचार करतेस एवढा? काय चाललंय तुझ्या डोक्यात?
मी एक सुचवू? मला असं वाटतंय की पिहूला काउन्सिलरची गरज आहे.
आता काउन्सिलर आल्यावरच कळेल पिहूच्या मनात नक्की काय आहे.
नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत, मानिनी ह्या खूपच टेन्शनमध्ये असतात, कारण त्यांच्या बहिणीच्या मुलाचा डिवोर्स होतो आणि हे त्यांना काही पटतच नाही आहे. आणि त्या कुठेतरी आता विक्रमला असं सांगत असतात की जर हेच आपल्या मुलांच्या बाबतीत जेव्हा घडलं असतं तेव्हा आपल्याला काय वाटलं असतं. मग विक्रम म्हणतात की मानिनी, तुला असं वाटतंय का आपल्या मुलांच्या बाबतीत असं होईल? तेव्हा मानिनी म्हणतात की तसं नाही हो, पण आजकालच्या मुलांचा काही भरोसा नाही ना. आता त्या आनंदवरून तरी मला असं वाटतंय की त्याच्याही बाबतीत मी असा विचार कधी केलाच नव्हता, पण अचानक तो डिवोर्स घेतच आहे ना. उद्या जर आपल्याच मुलांच्या बाबतीत अशी वेळ आली तर आपण काय करणार आहोत? तेव्हा विक्रम म्हणतात की मानिनी, तू ना असा विचार करूच नकोस. आपले मुलं खूप वेगळे आहे आणि माझ्यापेक्षा तू त्यांच्यावर जास्त विश्वास ठेवतेस, त्यामुळे तुला हे माहिती असायला हवं, कारण माझ्यापेक्षा जास्त वेळ तर तू घरात असतेस. म्हणून मग आपल्या मुलांचं, आपल्या सुनांचं काय चालतं, ते कसे वागतात एकमेकांशी हे तू बघतेस ना. तेव्हा मानिनी म्हणतात की हो, आपले मुलं चांगले आहेत हो, तसं काही नाही, पण मला ना खूपच खचल्यासारखं झालं आहे हो. तेव्हा विक्रम म्हणतात की आता आहे ना तू लवकर तयार हो आणि आपल्याला बाहेर जायचं आहे, डिनरसाठी मी घेऊन चाललो आहे तुला. आणि मग आता मानिनी म्हणतात की आता हे का, आता ह्या वयामध्ये तुमची कसली आली मजा, म्हणजे मुलं आणि सुना घरात थांबणार आणि आपण हॉटेलमध्ये फिरायचं, हे बरं दिसतं का? नाही नाही, मी नाही येणार हं. तर विक्रम म्हणतात की मानिनी, अगं काय तू पण लहान मुलांसारखी हट्ट करतेस. नाही काय नाही, आता माझं ठरलं आणि मला तुझा मूड ठीक करायचा आहे. तू कालपासून ज्या गोंधळामध्ये आहे, ज्या टेन्शनमध्ये आहे ना, ते आता बस कर तू. आणि तुलाच एक ट्रीट म्हणून मी घेऊन चाललेलो आहे, त्यामुळे लवकर तयार हो आणि चल माझ्यासोबत. मग आता मानिनी म्हणतात की आणि घरच्यांचं काय, बाकीच्यांना उपाशी ठेवायचं का? त्यावर आता विक्रम म्हणतात की नंदिनी असल्यावर मला नाही वाटत की बाकीचे उपाशी राहतील. आणि त्याच वेळेला नेमकं नंदिनी येते. आता ती ऐकते ऐकते आणि म्हणते की काय नंदिनी असल्यावरती कसलं बोलताय तुम्ही, कसला विषय चालू होता? तर विक्रम हसू लागतात मानिनीकडे पाहून आणि म्हणतात की अगं रोमांस म्हटलं जरा बायकोबरोबर रोमांस करू, तर ती म्हणते की नंदिनी आली आहे. मग नंदिनीला पण खूपच हसू येतं, लाजल्यासारखं होतं तिला पण. ती म्हणते की सांगा ना बाबा तुम्ही काय बोलत होतात? तेव्हा आता मानिनीला विक्रमच्या बोलण्यावर हसूच येतं. मानिनी म्हणतात की बघा आता यांचं वय काय, हे बोलताय काय, ते असे रोमॅन्टिकच आहेत आणि त्यांना मुलं आणि सुनांपेक्षा स्वतःला जास्त रोमांस करायचा असतो. मग नंदिनी म्हणते की तुम्ही कुठे चाललेले आहात का? आता नंदिनीला बरोबर समजलेलं असतं. तेव्हा विक्रम म्हणतात की अगं तुझ्या सासूबाईचा मूड ठीक नाही आहे ना, मग म्हटलं डिनरला घेऊन जावं, पण ती यायलाच तयार नाही आहे. ती म्हणते की बाकीचे उपाशी राहतील. त्यावर नंदिनीला आनंद होतो. ती म्हणते की बाबा जा ना मग तुम्ही आईला घेऊन.
मग मी आहेत ना आवरायला, मी करून घेईल जेवणाचं, किचन सगळं मी आवरून घेईल, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही बिंदास फिरून या. मग आता विक्रम म्हणतात की मी तर तयार आहे का, पण तुझ्या सासूला यायचं नाही आहे ना माझ्यासोबत. मग नंदिनी म्हणते की आई जा ना तुम्ही, बाबा इतका आग्रह करताय, जाऊन या तुम्ही. मग आता मानिनी म्हणतात काय गं आम्हाला असं बाहेर पाठवते, असं म्हण ना की आपण सगळे एकत्र फॅमिली बाहेर जाऊ, तुम्ही कधी फिरणार आहात, तुमच्या नवऱ्याने तुम्हाला असं डिनरला घेऊन जायला पाहिजे ना, आमच्या वयात आम्ही खूप मजा केली आहे आणि ह्या वयातसुद्धा मी करतच आहे, पण मला तुमच्याही बाबतीत असं व्हावं असं नेहमी वाटतं का नंदिनी. नंदिनी म्हणते की आई तुम्ही नका काळजी करू, तुम्ही जाऊन या. आणि मग आता ते दोघंजणं जायला लागतात. तर इकडे विक्रम म्हणतात की मानिनी तू आत्ताच म्हणालीस ना की घरच्यांना उपाशी ठेवायचं का, तर हे बघ मिथूनसुद्धा बाहेर गेला त्याच्या फॅमिलीला घेऊन, वसू आणि रम्या पण घरात नाही आहे, आणि मग राहिलं कोण हे चौघंजणं. मग आता नंदिनी म्हणते बरं ठीक आहे तुम्ही जा. म्हणूनच आता ह्या दोनच जोड्या घरात असतात, मिथूनची जोडी नाही आहे, रम्या वसू पण घरात नाही आहे, आणि आता विक्रम आणि मानिनी पण डिनरला गेलेले आहेत. आणि मग आता उरलेलं आहे ते पार्थ, नंदिनी, काव्या आणि जीवा. तिकडे रूममध्ये आता नंदिनी आणि जीवाचं भांडण चालू असतं, कारण जीवाला आता खूप झोप आलेली असते आणि नंदिनीचं असं म्हणणं असतं की मी इथे वरती झोपणार. मग आता त्यावरून त्याचा वाद चालू असतो. आणि मग नंदिनी म्हणत असते की आपण एकाच रूममध्ये राहायचे आणि तेही असं एकत्र. त्यावर जीवा म्हणतो की अगं आपण नवरा बायको आहोत, मग एकाच बेडवर झोपणार ना. आता नंदिनीला शॉकच बसतो, ती म्हणते की होतो आपण, आता आपण नवरा बायको नाही आहोत, आपण डिवोर्स साईन केलं, विसरलात का? त्यावर जीवा म्हणतो की अरे हो, पण त्याला 6 महिने बाकी आहे ना. आणि जीवा खूपच रोमॅन्टिक मूडमध्ये असतो आणि तो खूप अशा प्रेमाच्या गोष्टी करत असतो, पण नंदिनी त्याला इग्नोर करत असते. तर दुसरीकडे आता पार्थ हा काव्याला म्हणत असतो की तू जेवायला का आली नाहीस? त्यावर काव्या म्हणते की तुमच्यासोबत 2 घास खायला मला आवडलंच असतं, पण तुम्ही कुठे मला बोलवलं? बाबा तर म्हणतात की सगळ्यांनी एकत्र जेवायचं असतं, पण तुम्ही तर मला आवाज पण नाही दिला. त्यावर पार्थ म्हणतो की तुला आणि माझ्यासोबत 2 घास जास्त गेले असते का? तुला पटलं असतं का माझ्यासोबत जेवायला? तुला तर माझं इथे राहणंसुद्धा पटत नाही, तर तू खाण्यापर्यंत पोहोचलीस का? अगं 6 महिने आता काढून घे माझ्यासोबत, नंतर आपण थोडी सोबत राहणार आहोत. आता तो एकदम तुटकपणे बोलत असतो आणि काव्याला त्याच गोष्टीचं टेन्शन येत असतं, कारण काव्याला आता कुठे मन बसायला लागले आणि तिला वाटतच नसतं की आता आमचा डिवोर्स व्हायला पाहिजे. पण पार्थ आता तेच तेच म्हणत असतो तिला. आणि मग आता नेमकं आता त्यांना आठवतं की कशा प्रकारे तिने पार्थने त्याचे स्पेक्स, रिडिंग स्पेक्स तोडलेले असतात. ती म्हणते की तुमच्यामुळे माझे रिडिंग स्पेक्स तर तोडले, पण अजून बनवून पण नाही आणले. आणि आता लगेच जेवायचं बोलली तर जेवायला पण नाही आवाज दिला. पार्थ म्हणतो की मी तुमच्या कोणत्याच कामाचं नाही आणि तुमचा काय फायदा आहे बरं माझ्या मागे लागून, कशाला उगाच माझ्या मागे लागताय. मग आता काव्या म्हणते की असं आहे का, बरं ठीक आहे मग. तर आता इथे आपण पाहतो की जेवायला त्यांना आता काहीच नसतं, कारण मानिनीने आज काही बनवलेलं नसतं. तर इथे आता नंदिनी आणि काव्या त्यांना खूप भूक लागलेली असते आणि पार्थ आणि जीवा असं विचार करतात की आपणच जर शेफ बनवून आपल्याच बायकांसाठी काही खाऊ घातलं तर आपण त्यांचा मूड ठीक करू शकतो ना. म्हणून आता पार्थ आणि जीवा दोघंही आता शेफचा असा कोट घालतात, एप्रॉन, आणि ते एप्रॉन घालून किचनमध्ये काम करत असतात. तर मग आता त्यांनी जेवण बनवलेलं असतं पिठलं आणि भाकरी. आता हे जेवण बनवून झाल्यावर ते दोघंही आता लगेच हॉलमध्ये येतात आणि म्हणतात की चला जेवायला बसा, जेवण तयार आहे. तर दोघंही भावांनी बिचाऱ्यांनी मस्त असं पिठलं आणि भाकरी बनवलेली असते आणि त्यांच्या बायका ह्या वाट पाहत असतात. तर कुठेतरी मूड ठीक करण्यासाठी त्यांची ही ट्रीट असते छोटीशी, की आपणही आपल्या बायकांना कशाप्रकारे एक आनंद देऊ शकतो असंच त्यांचं ठरलेलं असतं. पण यात पार्थला नाही तर जीवाला मात्र खूपच खंत आहे नंदिनीबद्दल आणि म्हणूनच कुठेतरी तो प्रयत्न करताना दिसत आहे. तर पुढे आता रम्या आणि वसू ह्या दोघी बाहेर गेलेल्या असतात, पण पुढे त्यांनी असा प्लॅन करायचं ठरवलंय की लवकरच आपण मानिनीला ही गोष्ट सांगून टाकूया की इथे त्यांच्या मुलांचा डिवोर्स होतोय ते. आणि नेमकं नंदिनी आणि काव्याने आज असं ठरवलेलं असतं की म्हणजे आपण ह्या डिवोर्सबद्दल घरात सांगायचंच नाही, कारण नंदिनीने बघितलेलं असतं की विक्रम आणि मानिनी यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद पाहून नंदिनीला कुठेतरी असं वाटत असतं की यांच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे ना, दोघं नवरा बायको ह्या वयात पण किती एन्जॉय करतात ना. पण जेव्हा त्यांना कळेल की त्यांच्या एक नाही तर दोनही मुलांचा डिवोर्स होते तेव्हा काय करणार आहेत ह्या, त्यांना किती मोठा धक्का बसेल. मला तर आता इच्छाच होत नाही की ही गोष्ट घरात सांगावी, सांगावी तरी कशी. यांचा आनंद पाहून मला ना खूपच भीती वाटते की आमच्यामुळे यांचं किती नुकसान होणार आहे पुढे जाऊन. हे घर उद्ध्वस्त व्हायला आले आणि यांना थोडीही खंत नाही याबद्दल, कारण ही गोष्ट अजून त्यांच्यापर्यंत गेलेलीच नाही आहे. तर नंदिनी विचार करते की मी तरी नाहीच सांगणार. तर इकडे काव्या पण हाच विचार करत असते की काल मानिनी काकू खूप रडत होत्या आणि त्या असं पण म्हणाल्या की मला प्रॉमिस करा तुम्ही माझ्या मुलीसारखे आहात आणि मला सोडून जाऊ नका. म्हणजे माझ्या मुलांच्या बाबतीत मी नाही सांगू शकत की तुमचं पुढे काय होईल, पण हे काही तुम्हाला सांगत आहे की तुम्हाला मला ह्या मुलींसारख्या आहेत माझ्या सुना, मी त्यांना मुलींसारखं मानलेलं आहे आणि त्यांच्यापासून मला दूर करू नका. त्यामुळे तुम्हाला सांगते नंदिनी आणि काव्या की किती घरात वाद झाले तरीही असं डोकाचं पाऊल घेऊ नका आणि मला सोडून तर बिलकुल जाऊ नका. मग आता काव्या पार्थला सांगते की मी आता ही गोष्ट नाही सांगू शकत घरात की आपला डिवोर्स होतोय ते. पार्थ म्हणतो मी पण नाही सांगणार आहे. कालच आईने घरात एवढा मोठा धमाका म्हणजे धिंगाणा घालून ठेवला, तेही बहिणीचा मुलगा असताना आई खूप रडली आहे, तिला खूप त्रास झाला आहे आणि त्यात अजून आपलं दुःख, नाही नाही मी पण नाही सांगणार आहे. मग आता करायचं आहे काय? मग आता पार्थ म्हणतो की आता एक काम करायचं का, मला ना खूप झोप आली आहे पण मी खाली नाही झोपणार कारण ही बेड माझी आहे.
मग काव्यांचं असं म्हणणं असतं की आपण दोघे एका रूममध्ये राहतो म्हणजे आपण रूममेट झालो आणि रूममेट्सला समान अधिकार असतात. म्हणजे जसं तुमचा जो बेड आहे ना तोच समान हक्क म्हणजे माझा पण आहेच की, तर मग मी पण बेडवर झोपणार. तर पार्थ म्हणतो की काय, तुम्ही आणि बेडवर माझ्यासोबत? नाही नाही, मला नाही जमणार, तुम्ही कुठेही झोपा पण माझ्या बेडवर झोपायचं नाही. आता पार्थ भांडू लागतो. त्यावर काव्या म्हणते की तुम्ही समजताच काय हो स्वतःला, सांगितलं ना एकदा आपण रूममेट्स आहोत म्हणून, आणि मी खाली झोपणार नाही, मला खाली झोप येणार नाही, मी इथे झोपणार. मग आता पार्थ म्हणतो हो का, करा तुम्हाला काय करायचं आहे, ते हा बेड माझा आहे, मी आणि झोपणार इथेच. मग आता पार्थ लगेच उशी घेतो आणि झोपायचं नाटक करत असतो. तर काव्या वैतागते आणि ती सुद्धा विचार करते की हा खूपच आकडू आहे आणि मी काय खाली झोपणार नाही, म्हणून ती त्याच्याच बाजूला थोडंसं गॅप ठेवून तिथे झोपते. पण तिने तोंड त्याच्या विरुद्ध दिशेला केलेलं असतं, तर जिकडे पार्थचे पाय असतात तिकडे तिने डोकं केलेलं असतं. आणि मग ती दुसऱ्या दिशेने पाहत असते की पार्थ काय करतोय नक्की, उठतो की काय, तिला बघायचं असतं, ती ऑब्झर्व करत राहते. आणि इकडे पार्थ मनात विचार करतो की कसली मुलगी आहे ही, हिला काहीच समजत नाही, जिथे तिथे जास्त नाक खुपसण्याचं काम करत असते. तो म्हणतो असू दे, थोड्या महिन्यांचा प्रश्न आहे, नंतर कुठेही माझ्यासोबत राहणार आहे, जशी तिची इच्छा, म्हणून तो आता झोपून घेतो. दुसरीकडे जीवा हा म्हणत असतो की हे बघ नंदिनी, तुला नाही जमत आहे ना माझ्यासोबत, तर तू खाली झोप. नंदिनी म्हणते मी का खाली झोपायचं, मी नाही झोपणार खाली. मग जीवा म्हणतो झोपा माझ्या बाजूला. तेव्हा नंदिनीला रागच येतो, ती म्हणते की तुमची ना अगोदर ही लँग्वेज बदला आणि कोणत्या अधिकाराने मला तिथे झोपायला सांगताय तुम्ही, माझी मर्जी, पण मी वरती झोपणार आहे, मग तुम्ही ठरवा की तुम्हाला कुठे झोपायचे. जीवा म्हणतो की मला इथे झोपायचे. म्हणून आता जीवा ऐकत नसतो, म्हणून जीवा आणि नंदिनीमध्ये असं एक ब्लँकेट टाकतात आणि दोन्ही बाजूंनी असं कडेकडेने दोघंही झोपतात. त्याच वेळेला नंदिनीच्या मनात विचार येतो की आपण हे काय करतोय, काही चुकतंय का आपलं? पण ती म्हणते की माझ्या मनात असं काहीच नाही आहे, कारण आता डिवोर्स साईन झाला आहे ना, मग कशाला ह्या नात्यात अडकून राहायचं, त्याला जे करायचं तो करू देत, असे थोड्या महिन्यांचा प्रश्न आहे, नंतर कुठे मी यांना त्रास द्यायला इथे राहणार आहे. तर जीवाने तिला चिडवलेलं असतं की ओ चकाचक बाई, तुम्ही आता माझा पसारा थोडे दिवस इथेच राहणार आहेत. मग असं म्हटल्यावर नंदिनीला खूपच राग आलेला असतो. ती म्हणते की मी काय तुमचा पसारा आवरायला नाही आहे, तुमचा केलेला पसारा तुम्हीच आवरायचा. मग जीवा म्हणतो ठीक आहे, मीच आवरणार. तर प्रेक्षकांनो आता दोन्ही नात्यांनी ही जी काही मंजुरी दिलेली आहे त्या मंजुरीमधून खरंच आता ते एकमेकांना जागा देत आहे का नात्यांची सुरुवात करण्यासाठी? तर असा जबरदस्त ट्विस्ट आपण पुढील काही भागांमध्ये पाहणार आहोत प्रेक्षकांनो. कारण घरातलं जे वातावरण आहे ते मानिनीमुळे असं विस्कटल्यासारखं आहे. कारण मानिनीने ताकीद दिलेली आहे की आनंद आणि अपेक्षेसारखं आपल्या मुलांच्या बाबतीत नको व्हायला, पण त्या कुठेतरी विश्वास पण दाखवत आहे की आपली मुलं अशी अविचारी नाही आहेत, ते काही इतकं टोकाचे निर्णय नाही घेऊ शकत, आपल्या मुलांचा तर डिवोर्स नाहीच होणार असं त्या खात्रीने मुलांसमोर बोललेले असतात. त्यामुळे मुलांना आता खूप कन्फ्युजन वाढले की आता आमच्या डिवोर्सची गोष्ट तरी आईला कशी सांगायची, म्हणून सगळेजण गप्पच बसलेले आहेत प्रेक्षकांनो. आणि आता कळत नकळतपणे ते असे एकत्र दिसणार आहेत काही दिवस आणि त्यामधूनच त्यांची मैत्री, प्रेम हळूहळू असं उलगडत जाणार आहे. आणि लग्नानंतर होईलच प्रेम, तर खरंच प्रेम होऊ शकतं आणि आपण हे त्या जोड्यांच्या माध्यमातून सुद्धा लवकरच पाहणार आहोत.
तर प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, भेटूया उद्याच्या भागात. पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर प्रेक्षकांनो, आता ना आपण खूप असं इंटरेस्टिंग मोड पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेमध्ये, कारण आता काव्याचं मन कुठेतरी पार्थमध्ये अडकायला लागलेलं आहे आणि पार्थ इग्नोर करतोय तरीसुद्धा काव्याला त्याचा राग येत नाही आहे. तर नंदिनी आणि जीवामध्ये सुद्धा असंच आपण बघणार आहोत की दोघांमध्ये एक बॉन्ड दिसणार आहे, एक मैत्रीच्या पलीकडे जे काही नातं असतं ते सुद्धा त्यांच्यामध्ये दिसणार आहे. तर आज थांबूयात आपण, उद्याच्या नवीन भागात आपण काहीतरी नवीन ट्विस्ट घेऊन येणार आहोत. तर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.